राहिलं मी म्हणलं सगळं खोटं आहे. बोला एकदा कष्टाचं बोलायचं. चांगले मागतात. नाही व्यवहार होतोय असलं काहीतरी मागून, एवढं कमी मागून कुठे व्यवहार होत असतो का? सोन्यासारखी गाय आहे, काय बी होईल. 1.70 ला 60 ला एकाची गाय आहे ती. राहिले की तुम्हाला म्हणलेला असलं मागून कुठे? अहो दादा पळायला आम्ही पैसे पैसे गायची किंमत 1,80,000 सांगितली होती फेऱ्या जरा मालकाने. नाही रागाचं नाही, पण असं एवढं कमी मागितलं कसं मिळालं का? लय कमी मागितलं. नाही नाही, पण हिशोबाने व्यवस्थित मागितले तर काहीतरी होतं. असं आहे. मला 1.60 म्हणलं, राहिले 1.60 तुम्ही मागा. बोलायचं तुम्ही. अहो, गेली म्हणलं तोटा झाली तरी दिली तुम्हाला सांगतो. आणि काय सांगायचं तुम्हाला? कुठल्या म्हणतो दिली तुम्हाला हिशोब हिशोबाने दिली. तुम्ही व्यवस्थित मागितलं तर व्यवस्थित दिली. काय अडचण नाही. कसं दिलं असेल जागा तुम्ही? तुम्ही मनाकडे अमोल दिली असेल कडे जागा सोडून म्हणून मी काही तुम्हाला मोकळ्या मनाने शिवतो. हा, जागा सोडून दिली असेल दादा. काय तर काय बघू नका, वरचा चौक बघा किती आहे ती. असा वावगत चौक आहे गायला. हा, आम्ही बी शेतकऱ्याकडनं जाणतोय, आम्ही काय तयार करतोय, मशीन आहे का ते तयार करायला?
शास्त्र बघा तिथे, शास्त्र हे बघा घरी खाली कसं आहे गड.
असं नाही का? दर लावूनच आणावं लागतं की दर लावल्याशिवाय कोण देणार नाही. जागा सोडून दादा तेवढी गाय आहे का? बारीक गाय नाही दादा, लई मोठी गाय आहे, चांगली गाय आहे. नाही हाय की सगळं खरं झालंय, सगळं खरं झालं, पण गायचं मालाचं मन करून नाही की म्हणणं काय आहे माहितीये का तुम्ही माझ्या.
तर मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड, तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळा यूट्यूब चॅनल. मी बौद्धिक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आलो आहे सध्याला सांगोला बाजार या ठिकाणी. महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुप्रसिद्ध असलेला बाजार सांगोला बाजार या ठिकाणी आपण पाहतोय. मित्रांनो, गायीची लाईव्ह अपडेट, त्यांच्या लाईव्ह किमती, कशा पद्धतीने व्यवहार चालतो गायींचा सांगोला बाजारामध्ये, हे आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार, कुठून आला बाजारला?
मारापूर.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. ही गाय तुझी आहे का? किती सांगितली किंमत त्याची?
1.5 लाख.
1.5 लाख. किती वेळा खाली होणार आहे ती?
हा, दुसऱ्यांदा.
किती वेळा खाली होणार आहे? पहिल्या वेळेला दूध किती दिले तिनं?
13 13.
13 13. मित्रांनो पाहू शकता. शेठ नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार.
गाव कुठलं आहे?
पंढरपूर इटपोरगाव.
शेतकरी की व्यापारी आहे?
व्यापारी.
गाय आपली आहे का?
हा.
काय सांगितली किंमत त्याची?
1,30,000.
काय व्यवहारात कमी जास्त?
करू.
व्यवहार कमी जास्त होईल. दातावर कसे? दुसरी म्हणजे खाली झाले का नाही अजून एकदा? पण पहिल्यावर आहे ना? म्हणजे किती पण द्यायची इच्छा आहे तिची?
एक 10 पर्यंत देऊया.
एक 10पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राघू पुजारी.
बरं.
7028667193.
गाव?
विटे.
धन्यवाद. मित्रांनो, व्यवहार चालू आहे, कशा पद्धतीने व्यवहार चालतो नक्कीच पाहू शकता आपण. या म्हशीचा, या गाईचा व्यवहार चालू आहे. मित्रांनो, कालवड यांच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. तसेच नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आले बाजारला?
आम्ही मिरज सांगलीच ना.
चांगले.
हा.
शेतकरी, व्यापारी?
व्यापारी आहे दादा.
व्यापारी. हे कालवड म्हणजे विकायला घेतलेत का?
व्यापार आहे दादा आपला.
व्यापारी. काय सांगितले किंमत त्याची?
किंमत 55 सांगतो जोडीचं.
किती किती महिन्याचे आहेत तुम्ही?
ही एक 9-9 महिन्याची आहे दादा, 9 10 9.
9-9 महिन्याचे.
हा.
दातावर कसे? दातावर लावलेत का?
हा, आदत आहे दादा, बिंदाची आहे.
आदत. कुठल्या ब्रीडचे आहे ती?
HF आहे.
दोन्ही पण प्युअर.
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे मला हे बघा की वासर.
हा, HF मध्ये.
हा, बघा.
55,000 रुपये सांगितले का?
हा, 55 सांगितलं, कमी जास्त करून होणार व्यवहार.
काय व्यवहारामध्ये कमी जास्त? व्यवहारामध्ये कमी जास्त कितीपर्यंत?
होणार. एकच 45 दिवस वासर जोडी.
जर शेतकऱ्याला जर घ्यायचं असेल तर शेतकऱ्यासाठी काय ऑफर आहे?
आता बघूया, आता बोलले की आता 55 10 सोडले की एकदम आता.
10 सोडलं, 55 मध्ये 45 पर्यंत फायनल होऊ शकतं.
हा मग. हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आबा नाना कोकरे, सांगली.
हा,
9960780724.
धन्यवाद.
हा.
मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे, मित्रांनो पाहू शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार.
गाय आपले का?
हो, आपले.
असं झाला का स्वतः म्हणजे का विकायचे?
झालाय.
कितला कितला दिले?
1,10,000 रुपये.
1,10,000 रुपयाला. म्हणजे किती वेळ झाले खाली?
तिसऱ्या त्याला वेळ झाले.
आता खाली झाले का खाली व्हायचे?
ये झालेले.
किती महिन्याचे?
आता जवळ आली का 8-10 दिवसात येईल.
हां, दातावर कसे ती?
जुळल्यात.
जुळलेले.
हो.
1,10,000ला सौदा झालेला आहे.
1,10,000 रुपये त्यांना घेतलं.
कोणाला दिलेला आहे? नमस्कार. कुठून आले बाजार?
आमचं गाव कागनरे, जत तालुका, सांगली जिल्हा.
बरं. बरं, कसं वाटतं बाजाराचं सांगोला?
हे चांगलं बघून घेतलंय, आता पुढं आमचं नशीब आता.
हां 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 म्हणजे कितला घेतले?
1,10,000.
1,10,000 रुपयाला. असं तुमचा नंबर आणि नाव सांगा.
उत्तम देवकते, वेळापूर.
बरं, मोबाईल नंबर?
7038527000.
धन्यवाद. तुमचं सांगा.
7498 182064.
बरं. ॲड्रेस?
कागनरे, तालुका जत, जिल्हा सांगली, ॲटपोस्ट कागनरे.
धन्यवाद. मित्रांनो, कालवडी पाहू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
सांगली.
सांगली. कालवडी आपल्यात काही?
हा.
किती महिन्याचे ते?
ही 4 महिन्याची आहे, ही 3.5 महिन्याची आहे, ती 5 महिन्याची आहे.
5 महिन्याची. काय सांगितली किंमत त्याची?
हा. किंमत त्यांचं 20-20 हजार सांगतोय.
सगळ्याचे 20-20 हजार रुपये.
हा, 20-20 हजार. आणि तिने जर 60त घेतलं तर 55,000 सांगतोय.
55,000.
55.
तिन्हीची 55,000 रुपये सांगते. काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा.
व्यवहारात बसल्यावर का कमी जास्त?
कमी जास्त होणार की.
कितीपर्यंत होईल तिन्हीची मिळून?
तिने तरी काय 40-45 काय मागल त्या ह्याच्यानं कमी जास्त करून द्यायची.
हा, म्हणजे कुठल्या ब्रीडचे ते तिन्ही पण?
हा.
कुठल्या ब्रीडचे आहेत ते?
HF आहे, HF pure, HF pure HF आहे, 100%.
pure HF, 100% HF मध्ये. म्हणजे किती किती महिन्याचे आहेत? हे 3 महिन्याचे का?
ही 3 महिन्याची आहे, ही 4 आहे, ही 5 आहे.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
आकाश कोकरे, सांगली.
हा.
7666963677.
धन्यवाद.
आठवडा आपल्याकडे 30 असतात.
बरं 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 ठीक आहे, धन्यवाद.
30 असतात आठवडा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
चडचण.
चडचण. गाय आपले का?
हा, आपली घेतलंय.
घेतले का?
हा, 1.30ला.
1.30ला. म्हणजे कोणाकोण घेतलेले?
व्यापाऱ्यांकडेच घेतलंय.
मग दातावर कसे, किती महिने, किती महिने खाली होणार आहे ते?
आता ती त्यांनी म्हटले खाली झालेले आहे. ही पाळी आहे इथं.
हा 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 काय खाली तिच्या?
ही बघा. पाडी.
पाडे. 1,30,000ला घेतले.
1,30,000.
दुधावर कसे सांगितले?
हा, दुधावर 25 लिटर सांगितले.
दुधावर? हा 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 म्हणजे किती वेळ झालेले तिचे?
सकाळी 12 संध्याकाळी 12 म्हणून. बघायचे ते किती येते ते. दुसरी.
दुसरी वेळ झालेलं का? मित्रांनो पाहू शकता, या गाईचा सौदा झालेला मित्रांनो 1,30,000ला. त्याच्या खाली पाड्या ती पाहू शकता मित्रांनो. ही पाडी आपण पाहू शकतो. 1,30,000ला त्याचा सौदा झालेला आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीश कुमार नागराज निराळे नाव.
बर.
Mobile number 9011442237.
बरोबर, धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता त्याच्या किमती आणि म्हणजे लाईव्ह अपडेट आपण पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत काय काय किमती चालू आहेत. तर शेठ नमस्कार.
हा, नमस्कार दादा.
शेतकरी व्यापारी आहे?
हा, व्यापारी आहे दादा.
कुठलं गाव कुठलं आहे?
बावडा, इंदापूर बावडा.
इंदापूर.
हा.
गाय आपल्यात का सगळ्या?
हा, आपल्याच आहेत चार.
किती आणलेत गाई?
गाई 8 होते दादा.
8 होत्या.
हा, 4 राहिले आहे.
किती विकलेत?
हा, 4 5 दिल्या, 3 राहिल्या.
म्हणजे 5चा सौदा झालेला आहे.
हा, 5 चौदा.
आता ही ह्याचा सौदा झालेला आहे का?
हा, ही 4 दात आहे.
कितीला दिले?
1.35ला दिली दादा. हा, 1.35ला.
1,35,000ला.
पहिला आहे.
म्हणजे पहिला रोय.
हा.
म्हणजे खाली झाले का व्हायचे अजून?
होय, जी गाब आहे, एक 10 दिवस टाइम आहे.
अजून 10 दिवस टायमिंग आहे.
10 टाइम.
हे कसे?
ही वेलेले.
किती वेळा वेलेले खाली?
ही पहिल्या रोज आहे दादा, 2 दात आहे.
2 दात.
हा, 2 दात आहे.
म्हणजे किती किती झालं खाली होऊन तिला?
खाली येऊन आज दुसरा दिवस आहे.
बर.
7-7 चीक भरतोय, 6-7 लिटर एका टायमाला.
6-7, दुसऱ्या दिवशी 6-7 लिटर.
हा, 7. 1.15ला दिली. हा.
1,15,000 सौदा.
एक हा.
बरं, हिचं काय सांगतं?
हा, ही बघा 1,14,000 दिली त्याला.
1,14,000 रुपये दिले.
दुसऱ्या हाताच आहे.
दुसऱ्या वेताचं आहे.
हा.
पहिल्या वेताला किती दिले दूध?
9-9 पिळलेले.
9 ना.
हा.
खाली काय यायच्या?
कालवडे तेव्हा दोन्ही बी जर्मनी टाईप ओरिजिनल.
म्हणजे का? हा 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 Germany type.
हा, जर्मन टाईप.
1,14,000 रुपये सौदा झालेला आहे.
हा, 1,14,000 14,000.
बरं, मित्रांनो पाहू शकता 1,14,000ला खाली होऊन तिनं म्हणजे दुसऱ्या वेताच्या खाली झालेले आहे. पहिल्या वेताला तिनं म्हणजे 9-9 पिळलेले आहे.
9-9 पिळलेले.
आता सध्याच्या वेताला तिनं खाली पार्टी दिलेली आहे. पाहू शकता मित्रांनो. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा शेठ.
ज्योतिराम बाळू शिंदे, राहणार बावडा.
बर बर.
9822481810.
हां, तर शेतकऱ्यासाठी जर पाहिजे असेल तर काय म्हणजे स्वस्त दरामध्ये भेटेल का?
हा, भेटणार ना.
बरं बरं.
अंग आणि सडाला मालक आपण आहे. अंग बंद असलं तर हा, गॅरंटी.
हां, म्हणजे एकदम गॅरंटेड भेटणार. धन्यवाद.
हा, ठीक.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
नंदेश्वर.
शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. गाय आपली आहे का?
हा, आपले.
काय सांगितली किंमत त्याची?
ते 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख. म्हणजे किती वेळा खाली झालेलं आहे? काय खाली झालेलं आहे?
पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे. <coughs> मित्रांनो पाहू शकता पहिल्यावर गाय आहे. 1.5 लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. दातावर कशी ती?
सायदा ते.
साय जाते. व्यवहार बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल ना कमी जास्त.
कितीपर्यंत होईल?
1.35 पर्यंत.
1.35 पर्यंत. मित्रांनो पाहू शकता 1,35,000 पर्यंत त्यांनी व्यवहारात बसल्याच्या कमी सांगितलेलं आहे. पहिल्या वेताच्या कशा जबरदस्त आहे, दुधाला अतिशय चांगल्या क्वालिटीची गाय निघणार आहे मित्रांनो.
हा. नाही, असं मागून नाही राव.
कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन डांगे नाव.
बरं, मोबाईल नंबर?
90 49 90 78 82.
हां, बरं बरं, धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
गोरडी.
गुर्डी, तालुका?
आपलं आमचं गाव, खरं गाव आमचं कोल्हापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं. शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. गाय आपली का?
हा, आपली जागा आहे.
काय सांगितली किंमत त्याची?
95,000.
95,000.
हां,
म्हणजे आता खाली होणार आहे का गाभण आहे?
नाही, खाली झालेली.
खाली किती महिने झालं खाली होऊन?
1.5 महिने झाला.
1.5 महिने. दुधावर कशी असते त्याला?
दूध 15 लिटर आहे.
15 लिटर.
15.
म्हणजे एक टायमाला 15 लिटर का दोन टायमाला?
दोन टायमाला 15 लिटर.
दोन म्हणजे दिवसाला 15 15 लिटर.
दिवसाला 15 लिटर.
किंमत काय सांगितली?
किंमत 95,000.
95,000. काय व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल?
यावर बस 80 पावतर.
कितीपर्यंत? 80पर्यंत. मित्रांनो पाहू शकता खाली येऊन 2 महिने झालेले आहे. दोन्ही टायमाचं 14 लिटर ना?
15 लिटर.
15 लिटर. 95,000 तुम्ही किंमत सांगितली, 80,000 पर्यंत कमी जास्त होणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय प्रकाश कांबळे, मोबाईल नंबर 7776994530.
बरं, कसं आहे म्हणजे सांगोला बाजाराचा?
सांगोला बाजार आजचा जरा चांगला आहे, कडक आहे बाजार.
बरं, धन्यवाद.
ओके.
मित्रांनो पाहू शकता याची किंमत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठून आला बाजारला? बाजारला कुठून आला?
गोनेवाडी.
लोणेवाडी. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. गाय तुझी आहे का?
हा.
काय सांगितली किंमत त्याची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हा.
जास्त होते असं वाटत नाही का?
आणि लाखाला दे.
दुधावर कसे आहे? दुधावर कसे?
म्हणजे?
दुधाला किती पिळते ती?
10-10 लिटर.
10-10 लिटर.
हा.
म्हणजे किती पर्यंत खाली झाले का आता व्हायचे अजून? खाली झाले का व्हायचे अजून?
व्हायचे.
किती महिन्याची गाभण आहे?
9 दिवस राहिले.
9 दिवस राहिलेले, म्हणजे 10वा महिन्यात चालू दिला.
हा.
बरं मित्रांनो, 1 लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. 9 दिवस बाकी आहे. दुधाला 10-10 लिटर, दूध 10-10 लिटर आहे.
हा.
व्यवहार बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल की काय.
कितीपर्यंत?
90 पत्र दे.
90 पर्यंत. तर मित्रांनो, याची किंमत काय झाली पाहिजे नक्कीच कमेंट करून कळवा. 10-10 लिटर दूध सांगितलेलं आहे. किती वेते खाली झाले तिने?
हे दुसरा वेत आहे.
दुसऱ्या वेताचे. दुसऱ्या वेताचे मित्रांनो. नाव आणि मोबाईल नंबर.
शंकेश्वर दादा बंडकर.
बर.
8208506480.
धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकतो या गाईची किंमत आपण जाणून घेणार आहोत. तर शेठ नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
कुठून आले बाजारला?
आम्ही अकलूज, इंदापूर अकलूज.
अकलूज. गाय आपली आहे का?
हा, गाय.
काय सांगितली किंमत त्याची?
गायची किंमत सांगतोय आपण 70,000 रुपये.
70,000 रुपये. म्हणजे खाली झाले का? किती महिन्याची गाभण आहे?
आता एक 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे.
हा, 10 लिटर दूध आहे.
किती वेळात खाली खाली होणार आहे आता ती?
आता ही तिसरी येत आहे.
तिसऱ्या वेळात खाली होणार आहे.
हा.
पण म्हणजे पहिलं दूध किती पिळले तिने?
पहिलं तिला दोन टायमाला पिळलंय की 20-22, 20-22 लिटर पिळलंय.
20-22 लिटर पिळलेलं आहे. बर.
दोन टायमाला.
बर. तर व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल?
हा.
व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल का?
होतील की कमी जास्त काहीतरी.
कितीपर्यंत?
हा.
कितीपर्यंत?
काय 5-4 हजार कमी करू.
म्हणजे शेतकरी की व्यापारी आहे तुम्ही?
आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हम्म.
मित्रांनो, त्या पाहू शकता, 10-10 लिटर दूध पिळे ना?
हा, 10-10 लिटर पिळलंय.
10-10 लिटर.
हा, 10 लिटर.
तिसऱ्या वेतानं खाली होणार आहे आता ती.
हा, आता तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
तिसऱ्या वेतानं खाली होणार आहे मित्रांनो. 4 महिन्याची गाभण आहे. त्यांनी 70,000 रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास नक्की लाईक करा. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल अनिल वाघापुरे.
बर.
मोबाईल नंबर 9960693728.
धन्यवाद.
धन्यवाद.